नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहतात Maval Parisar News. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मावळ तालुक्यातील शिवसेना महिला आघाडी मावळ निष्ठावंत महिला रणरागिणीचा भव्य मेळावा वडगाव मावळ येथील द्वारकाधीश मंगल कार्यालयात संपन्न झाला. त्यावेळी उपस्थित शिवसैनिक मावळच्या रणरागिणी सौ पुष्पाताई संजोगभाऊ वाघेरे पाटील, सौ लतिका पाष्टे पुणे जिल्हा संघटिका संपर्क प्रमुख पिंपरी चिंचवड महिला, सौ शैलाताई खंडागळे माननीय जिल्हा परिषद सदस्य पुणे जिल्हा संघटिका, सौ अनिताई गोंते मावळ तालुका संघटिका, तसेच मावळ तालुक्यातील महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री संजोग भिकू वाघेरे पाटील यांच्या वतीने सहाशे महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या व सर्व उपस्थित महिलांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. मावळ परिसर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.